बऱ्याच लोकांना माहिती नाही की मकरंद अनासपुरे यांची पत्नी शिल्पा अनासपुरे देखील अभिनेत्री आहे. मात्र सध्या त्या सिनेमासृष्टीतून गायब आहेत. मकरंद अनासपुरे यांनी मराठीसह हिंदी कलाविश्वात वास्तव, वजूद, यशवंत, प्राण जाए पर शान न जाए, माय फ्रेंड गणेशा या चित्रपटात देखील काम केलेलं आहे. मकरंद अनासपुरे यांनी डॅम्बिस या चित्रपटाचे पटकथालेखन, दिग्दर्शन, निर्मिती देखील केलेली आहे. बऱ्याच लोकांना माहिती नाही की मकरंद अनासपुरे यांची पत्नी शिल्पा अनासपुरे देखील अभिनेत्री आहे. मात्र सध्या त्या सिनेमासृष्टीतून गायब आहेत. मकरंद अनासपुरे आणि शिल्पा यांचे लव्ह मॅरेज आहे. शिल्पा मूळच्या मुंबईच्या असून त्यांनी नाटक आणि चित्रपटातून काम केलेलं आहे. 2000 साली जाऊ बाई जोरात या नाटकात काम करत असताना पहिल्यांदा शिल्पा आणि मकरंद यांची भेट झाली होती. याच काळात मकरंद यांना शिल्पा आवडू लागल्या होत्या आणि त्यांनी लग्नाची मागणी घातली. शिल्पा यांचा होकार मिळताच दोघांनी त्यांच्या घरी याबद्दल सांगितले. विशेष म्हणजे दोघांचे हे आंतरजातीय विवाह आहे. तसा दोघांच्या घरातून विरोध झाला नाही. सुरुवातीला मकरंद यांच्याकडे राहायला घर देखील नव्हते. मकरंद शिल्पा यांना मागणी घालण्यासाठी त्यांच्या घरी गेले. ते त्यांच्या वडिलांना बोलले. सगळे बोलणे झाल्यानंतर शिल्पा यांचे वडील आपल्याच मुलीला म्हणाले, शिल्पा, मुलगा खूप चांगला वाटला. तो मुलगा खूप सांभाळून घेईल तुला. त्याला सांभाळून घेऊ शकणार नाहीस तू. फार फार तर तू 2 महिने त्याच्यासोबत राहशील. नंतर तू परत येशील. ते पुढे म्हणाले, सुरुवातीला प्रेमापोटी तू म्हणशील की हां, मी खुश आहे. पण नंतर तुला त्याला मी का पसंत केलं, याच्यासोबत मी का लग्न केलं असं त्याला म्हणशील. माझ्या घरी असं होतं, माझ्या घरी तसं होते याच्या डोक्याला ताप होईल. तुला काही जमणार नाही. मात्र लग्न त्यांनी केलं, करण्याचा निर्णय घेतला. 30 नोव्हेंबर 2001 रोजी औरंगाबादमध्ये दोघांचे लग्न झाले. लग्न झाल्यानंतर मकरंद यांनी ठाण्यात वर्धकनगर एक खोली घेतली भाड्याने. आई वडिलांकडे फ्लॅटमध्ये राहणारी शिल्पा लग्नानंतर छोट्याशा खोलीत राहायला आली. नंतर त्यांनी स्वतःचं घर घेतलं. लग्नानंतर शिल्पा यांनी काही चित्रपटात मकरंद अनासपुरे यांच्यासोबत काम केलं. एक दोन नव्हे तर तब्बल 5 चित्रपटात ते एकत्र झळकले आहेत. कापूस कोंड्याची गोष्ट, तुक्या तुकविला नाग्या नाचविला, सुबरान, गोष्ट छोटी डोंगराएवढी या चित्रपटात त्यांनी एकत्र काम केलेलं आहे. मकरंद अनासपुरे आणि नाना पाटेकर चालवत असलेल्या नाम फाउंडेशनच्या कार्यात देखील शिल्पा यांचा मोलाचा वाटा आहे. मकरंद आणि शिल्पा अनासपुरे यांना एक मुलगा आणि एक मुलगी असे दोन मुलं आहेत. तुम्हाला शिल्पा आणि मकरंद अनासपुरे हे आवडतात का? यांचे तुम्ही कोणकोणते चित्रपट पाहिले आहे? नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि आतापर्यंत एकटा जीव सदाशिव या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच सबस्क्राईब करून घ्या आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायलाही विसरू नका. तर आपल्या चॅनलच्या वतीने मकरंद आणि शिल्पाला खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.